हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा आणि खुश राहा सगळ्यांनी. हां, चला मग आता आजची तयारी आपली नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल रवीना गेली, तिची मुलं गेली सासरी. लय वाईट वाटतं आईच्या जीवाला, पण मुलीची जात कवा राहत नाही, जावाच लागतं. कारण तिला ह्या घरची आणि त्या घरची दोन्ही पण इज्जत झाकायची असते, ठेवायची असते, राखायची असते सगळी. तर चला गेली ती मस्तपैकी. फोन पण आलता तिचा, मम्मी मस्त छान पोचले म्हणून. पोरांनी त्रास दिला थोडासा रस्त्यानी, पण म्हणले पोचले निवांत छानपैकी. आणि आपण काल जेवण बांधून दिलं ना तिला, जे पण काय दिलं आपलं, तर ते पण म्हणली आ आ आ काय ते फराचं काय नाव आहे?
अयांश.
आणि नाही बाबा, मी तर झिंगाटच म्हणती. आयांश, आयांशला भूक लागली होती, आयांशने जेवाय मागितलं. आपले झिंगाट हो, मला झिंगाटच येत आहे, ते आयांश येत नाही. तर चला मस्त छान पोचली. डोळे बघा कसे झाल्यात. हा, आईची माया वेगळी असते. पर चला जाऊ दे, गेली ती छान आहे. तर चला आपली आजची सुरुवात, आजची सुरुवात करायची आपल्याला मस्तपैकी झणझणीत काहीतरी. कारण पोरांमुळं काय एवढं तिखट खात नव्हती मी, लहान मुलं होती ना घरात त्याच्यामुळं. तर आज मस्त आपल्याला तिखट काहीतरी बनवायचं आहे, त्या संग भाजी आणि भाज्या संग अजून काहीतरी तिखट. तर चला आज आहे का ऋषी आहे बघा. ऋषू, हा ऋषी आहे.
हाय.
आज ऋषी घरी आहे. ऋषी जाणार आहे एक वाजता जातो ना रे कामाला.
हा.
ऋषी 1 वाजता जाईल, एक 1:15 वाजता जातो तो. त्याची 2 वाजता ड्युटी आहे, 2 ते 10. आणि रोहन गेलेला आहे आपल्या ड्युटीला, रोहन संध्याकाळी येईल. तर संध्याकाळी त्याच्या संग वेगळंच अजून दाखवाल एखादा मिनी व्हिडिओ. आणि आता ऋषी आहे. तर चला. आणि कुरडाया बनवायला गेली ती, कुरडाया बनवायला गेली ती रव्याच्या. तर त्याच्यात काय झालं, बनवायला गेली गणपती झाला मारुती. काय ते चिकच पातळ झालं. चिक पातळ झाल्यामुळे मी काय परत व्हिडिओ केला नाही. आणि मी आहे ना त्याच्या आहेत ना पळी पापड बनवून टाकलं. काहीतरी बनवलं, हा काहीतरी बनवलं, पळी पापड बनवलेले आहेत. तर चला दाखवते तुम्हाला आजचे आपले रव्याच्या कुरडयापासून बनवलेले पळी पापड. बनवायचं काय ना काय बनवत राहायचं, त्याच्यात हे नाही करायचं, नाही येत म्हणल्यावर सोडलं, बनवलं, छान बनल्यात. तर चला दाखवते तुम्हाला.
तर चला बघा, आपले मस्त कुरडयाचे पळी पापड तयार झालेले आहेत. हा बघा, आणि त्या दिवशी आपण तांदळाचे पापड बनवले होते ना, त्यातले रवीना घेऊन गेले, एवढे राहिल्यात. म्हणलं घेऊन जा, म्हणलं अजून घेऊन जा. म्हणले नको मम्मी, बास तेवढेच. मग हो का, हे पण चांगले सुकलेले आहेत. आणि हे आपले रव्याचे पळी पापड हा छानपैकी झालेले आहेत बघा. हे का बनवल्यात जसे आल्यात तसे. आपण छान तळल्यावर लय मस्त लागतात बरं का. हे बघा वातावरण बघा कसं आहे, लय ऊन पडलेलं आहे. हवा पण सुटली पण लय उन्हात हवा आहे ना अशी गरम लागते बघा. एक मिनटात एक सेकंदात मतलब घाम येतो, लय ऊन लागतं. तर चला तुम्हाला दाखवून आणलेले आहे मी पळी पापड आपले रव्याचे. हां, अडाणी नाही राहायचं, काय ना काय बनवत राहायचं त्याच्यात. घाबरायचं नाही की अगं बाई नाही झालं आता मी काय करू, मला कुरडा येत नाहीत आता काय करू. मग पळी पापड बनवायचे, काय ना काय बनवत राहायचं. तर चला जाऊन दे, आता मी दाखवते तुम्हाला मस्तपैकी आपली आजची रेसिपी. तर आजच्या रेसिपीची सुरुवात करते मी हरभऱ्यापासून. हां, चला आता आपण शिजून घेऊया हरभरे. दाखवते, कुकर घेतलेला आहे, टाकते आता मी ह्याच्यात हरभरे. तर चला आता मी घेतलेले आहेत मस्त हरभरे. हां, आणि आमच्याकडे आहे ना ह्या दिवसात आहे ना हरियाणामध्ये माशांची काही कमी नाही आहे बरं का. हां, मासे लई माशा, अफाट माशा. <laughs> त्यांच्यापासून आहे ना का मीठ टाकते मी. तर चला आता मी लावते कुकर, आणि कुकर लावून तुम्हाला दाखवते अजून पुढचं. हां, तर चला बघा कढई ठेवलेली आहे आपण. हे बघा राईचं तेल, ह्याच्यात राईचं तेल टाकलेलं आहे. आपल्याला कुपनाला मिळतं बरं का हे तेल, कुपनाचं तेल आहे हे राईचं. सरसोचं तेल मी टाकलेलं आहे. हां, आता बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी हरभऱ्याची. हे बघा मस्त शिजले आहे हरभरासुद्धा, फुटलाय चांगला ह्याच्यातच. हां, तर गरम आहे अजून, काय दाखवू का तुम्हाला? हा का, हा चांगला शिजलाय. आता ह्याच्यासाठी घेतलेलं आहे मी प्याज, लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि टमाटर. तर आता मी हे ना अद्रक, लसण आणि प्याज मस्त पेस्ट करून घेते. पेस्ट म्हणजे गिलासात कुटून घेते हो, आबाड दोबाड. चला आता तेल ठेवलेलं आहे आपण, उद्या गरम. चला मस्त तेल काढलेलं आहे आपलं छानपैकी. आणि आता आपण कांदा टाकून करू श्री गणेशा.
कांदा टाकला. कांदा टाकलं मग आपली हिरवी मिरची, लसण, अद्रक मागं ठेवायचं, त्याला पण द्यायचं टाकून छानपैकी आणि होऊन द्यायचं सगळं मस्त. चला का मिरची झाली, सगळं कांदा झाला छानपैकी मस्त झालं ब्राऊन ब्राऊन. तर चला मिरची टाकले तर टमाटर म्हणते मग मी का वाट बघू, मला पण टाक. आता ह्याला पण टाकते. चला टमाटर टाकलं. आता हळदी, मिरची, लाल तिखट आणि नमक. म्हणतं आम्ही काय गोडं मारलं, आम्हाला पण टाक. मग आता त्यांना पण दिलं टाकून. आता मस्त हलवते बघा सगळ्यांना. हां, कोणाला नाराज नाही करायचं, सगळ्याला बरोबर त्यांना वाटा त्यांचा हिस्सा मिळालाच पाहिजे. तर चला सगळं दिलंय टाकून आणि मग त्याची रंगत बघा कशी झाली छान. तर चला बघा मस्त कलर आलाय का नाही. हां, घरची हळदी, घरचं लाल तिखट तुम्हाला दाखवत पण असते कवा कवा मध्ये मध्ये बघा मी लाल तिखट ते करताना. हा, तर घरचंच आहे आपलं लाल तिखट आणि हळदी. कसा रंग आलाय बघा मस्त. तर असं हे बघा आपल्या भाज्यांमध्ये कोणाला काय. आणि तुमच्या समोरच भाजी बनवते बघा, मसाला पण सगळा आणि कसा आहे छान वाटतोय ना, वाटत असणार. तर चला आता आपल्या हरभऱ्याला देवते टाकून काळे चणे. तर काळ्या चण्यानी भाजी आपण बनवू मस्त ओकेमध्ये. हा, तर ह्याला हलवून घेते मस्तपैकी. बघा असंच खावं वाटतंय बघा. ह्या का अजून तर हलवली पण नाही. हा लाईट जाते कारण तापमान लई आहे, गरमी लई आहे. तर चला हे बघा आता भाजी मस्त झालेली आहे बघा, छान झालेली आहे. आता ह्याच्यातली मी आहे ना ह्या प्लेटमध्ये काढणार आहे थोडीशी ऋषीला खायला. भाजी काढून घेतलेली, आता टाकते मी पाणी ह्याच्यात. हा, थोडंसं पाणी टाकलंय आणि हे बघा ऋषीसाठी भाजी मस्त काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आहे ना लिंबू पिळायचं, छानपैकी लिंबू पिळायचं आणि तसले बघा ते चाट मसाला असतो. कसं बोलली मी. हा, लिंबू आणि चाट मसाला टाकायचा आणि मस्त खायचं बघा, छानपैकी लागतं, एकच नंबर. तर हे काढलेलं आहे मी ऋषीसाठी. आणि ही बनवलेली आहे भाजी. आता ही भाजीसुद्धा एक नंबर होती बघा, मस्त चुरून खायला, चुरून मुरून खायची छानपैकी. चला आता दाखवते तुम्हाला मी पीठ. चला मस्तपैकी हे बघा पीठ घेतलेलं आहे आपण गुच्छेमार पीठ. आता घेते मी मळून. चला हे बघा मस्त आपलं गुच्छेमार पीठ तयार झालेलं आहे. लय मासे आहेत बरं का. हां, तर चला आता मी घेतलेलं पीठ मळून गुच्छेमार. हे बघा तर आता रोट्या बनवताना दाखवते तुम्हाला. त्याला हे बघा मस्त हिरवी मिरची, लसण आणि मस्त हे बघा हे दोन घेतलेलं आहे. आपल्या आपल्या रानात आपल्या गार्डनमधला पुदिना मस्त धुवून आणलेला आहे बघा. आता आपल्याला बनवायची आहे चटणी. दही टाकून दाखवते तुम्हाला. हिरवी मिरची, लसण आणि नमक आणि पुदिना. चला आता मी घेते वाटून. चला आता दही टाकलं आहे, आता दही टाकून मस्त वाटून घेते अजून एकदा. तुम्हाला माहिती ना उन्हाळ्यात पुदिना लय थंड असतो, तर जेवताना कवा पण कोणची चटणी बनवली ना, म्हटलं पुदिना असलं तर अजून छान बनती. पण चला बघा, चला बघा स्वयंपाक चालू असताना हा गॅस संपला. हे बघा दुष्काळात 13वा महिना. हे बघा आता दुसरा लावायचा आहे. हा आता काय करायचं, हे काढला, आता हे लावायचा. ह्यालाच म्हणतात दुष्काळात 13वा महिना. स्वयंपाक चालू आहे माझा जोरदार. कामाची घाई असली ना की हो अशी कामं जास्त वाढतात पण कमी नाहीत. आता ह्याला जायचं ड्युटीला, 1 वाजत आलाय आणि लगेच गॅस सिलेंडर संपला. ऋषी लावला का बाळा?
हां.
नीट लावलायस ना?
हां.
हा चेक कर, चेक कर बाबा पहिलं. लावला का? चला आता घेते मी पटक्यात स्वयंपाक करू पुन्हा.
हाय.
चला आता घेते रोट्या बनवून. काय करायचं, मध्ये सिलेंडर पण <laughs> संपला. काय तर स्वयंपाकाचं एवढं हे असतंय ना, म्हणजे ना दुपारचं टायमिंगला व्हायलाच पाहिजे. आणि दुसरी कामं एवढी असतात मला, त्याच्यामुळं हे ना पोरांच्या ड्युटीचं लय पळत पळत जाऊन करावं लागतं. तर चला आता <clears throat> मस्त रोट्या घेते बनवून छानपैकी. आणि या सगळ्यांनी मस्त गरमागरम जेवायला. हा लय गरम व्हायला लागलंय, लय अफाट गरम व्हायला लागलंय बघा. कारण हे आहे ना इकडं एवढा उन्हाळा आहे ना, एवढा उन्हाळा आहे ना, मनानेच काय जरी काम नाही केलं ना तरी मनानेच घाम असा टपा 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 पडतोय. बघा आपल्या रोट्या पण छान लागल्या शेकायला. तर आता घेते मस्त रोट्या बनवून. भाजी झालेली आहेत दोन प्रकारची, एक तर सुकी पण काढलेली आहे, त्यातच थोडीशी तरीवाली पण बनवलेली आहे. आणि छानपैकी आहे ना उन्हातान्याची पुदिन्याची आपली छान चटणी पण आपण केलेली आहे. तर ह्या ह्या अशा फुगल्यात, ह्यांना जागासुद्धा नाही एका मिरीला बसायला. ह्या का आहे का, एका मिऱ्याला बसायला जागा पण नाही ह्यांना आतमध्ये. हे बघा मस्त आपल्या टोपल्याभर रोटा, टोपलंभर रोट्या तयार झाल्यात. माझी जीभ लई वळायला लागली, काय माहिती काय गोड कोण पाठवतंय का गोड? <laughs> पाठवा, पाठवत असाल तर. तर चला घेते बनवून रोट्या. चला हे बघा मस्तपैकी आपल्या रोट्या तयार झालेल्या आहेत, छान छान गोलमटोळ चांगल्यावानी. हे बघा हे पीठ ठेवलेलं आहे का, असं झाकून ठेवावं लागतं नाही तर माश्या. हे बघा हां असं झाकून ठेवायचं, आता माश्या लई त्रास देतात. तर चला आता मी ऋषीला जेवाय वाढते. चला हे बघा मस्तपैकी आजचा स्वयंपाक झालेला आहे झणझणीत छानपैकी. तर हे बघा मस्त आपली हरभऱ्याची भाजी हे बघा छानपैकी बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी. दाखवू का तुम्हाला? हे बघा हां मस्त हरभऱ्याची भाजी आहे, कालवण हरभऱ्याचं. आणि हे सुकी भाजी, छानपैकी सुकी भाजी आहे ही. आणि ही तरीवाली रोट्या टोपलंभर, हा टोपलंभर रोट्या, घी लावायचं राहिलं, घी लावते आता. आणि छानपैकी पुदिन्याची चटणी दही टाकून, हिरवी मिरची, लसण, दही आणि पुदिना, बास, नमक. छान झाली आहे चटणीसुद्धा. तर चला आता मी ऋषीला जेवाय वाढते. तर चला या मस्तपैकी जेवायला, छानपैकी जेवण. हां हे बघा चटणी, घी लावून रोट्या, मस्त तरीवाली आपली हरभऱ्याची भाजी, चणे, काळे चणे हो. आणि हे आहे उसळ, हरभऱ्याची उसळ. हा हरभऱ्याची उसळ, चण्याची भाजी, पुदिन्याची चटणी आणि हे काय हे रोट्या, घी लावून रोट्या. तर कसं वाटतंय तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा. आणि चला या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी. चला मी हो का ऋषीला देते वाढून जेवण, ऋषीला जायचं आहे ड्युटीला. हो का ऋषी बसलेला आहे जेवायला. हो का
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं जेवण. तर चला आता मी पण घेते वाढून. पहिले तर घी लावती, अजून रोट्याला काही घी लावलेलं नाही, कारण ऋषीला द्यायचं होतं ना, त्याच्यामुळं मी तेव्हा चाललंय त्याचं जेवण.
कसं झालंय? छान.
एक नंबर.
काय लय उशीर झाला, मध्ये सिलेंडर ते संपला, त्याच्यामुळे ना जरा थोडंसं झालं. त्याने हे काय टिफन पण काढलेलं आहे आता. आता त्याचा टिफन पण पॅक करणार आहे मी. हां, ऋषीचा.
चटनी भी बढ़िया बन रही है.
हा.
चटनी भी बढ़िया बन रही है.
बढिया बन रही चटणी म्हणतोय. चटणी पण छान बनली आहे मम्मी. तर चला, कोणची कोणची सब्जी?
या सुकी सब्जी.
सुकी कशी झाली?
एक नंबर.
अच्छा.
या भी.
एक नंबर है. चाललंय ते मग. तुला कोणची देऊ आता भाजी? मी तर ही टाकली बाबा.
वा घालते.
ही अरे देवा.
ना.
डब्याला.
या घाल दी तो घाल दी तो रहने दे.
ही टाकली, आता ही टाकू थोडीशी मग.
रहने दे, रहने दे.
का?
या घाल दी तो घाल दी.
थोडीशी.
बस शांति रख.
नाही, थोडीशी हे घालते मग. चला, त्याला पातळ सब्जी नाही आवडत बरं का, मतलब पातळ भाजी न्यायला आवडत नाही, तर त्याला सुक्की बनवायची असते. त्याला सुक्की पण दिली आणि पहिली मी हे पण तरीवाली पण टाकली. तर ते म्हणते मग मी तरीवाली नको म्हणलं, जाऊ दे. दिले आता त्याला टिफनसुद्धा. हे बघा, छानपैकी त्याचा टिफनसुद्धा तयार केलेला आहे आपण ऋषीचा. तर कसं वाटतंय आजचं जेवण ते पण सांगा.
एक नंबर.
एक नंबर. ह्याला एकच नंबर असते का, दुसरे नंबर नाहीत वय? नाही <laughs> नाही, फक्त त्यांना जेवढं बोलायला येतं ना तेवढंच बोलतात बरं का, एक नंबर, दोन नंबर. तर चला या जेवायला. लय मासे आहेत. ओ अयो, काय करू, माझ्या माशांचं घर झालंय. आणि मला पण लई आहे ना, कधी कुरडया, कधी पापड्या, कधी काय कधी काय चालूच असतं माझं, मी बंद नसती. आणि त्यांना वाटतं अशी तरी बंद होईल, पण मी पण नसते बंद होत, माझं काम चालूच असतंय. तर चला, आज कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, उन्हातानाचं लिंबू पाणी वगैरे घेत जावा, कारण ऊन लई आहे. काल आता ती पोरं गेली त्यांच्या संग, पुरीला म्हणलं ते रुआब जाय ते घे पोरांना पण, बारीक बारीक पोरं आहेत म्हणलं लहान लहान रविना, त्यांना पण पाजत राहा म्हणलं पाणी उन्हातानाचं. तर म्हणले ठीक आहे मम्मी, कारण ते पेप्सी, थम्सअप, लिमका हे असलं नाही प्यायला पाहिजे, कारण ते आहे ना त्यात केमिकल असतं. आणि जे लिंबू पाणी आहे हे ते ते असलं प्यायचं, कलिंगड खायचं. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. रिशू तू जेवण करतोय, अरे बाय तर कर.
बाय.
<laughs>